एका तरुणास 4 लाखांना कारचा व्यवहार ठरवून गाडी नेऊन उर्वरित हप्ते न भरता 3,91,600 रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर फसवणुकीचा प्रकार हा दिनांक 24 एप्रिल 2024 ते गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 या कालावधीत घडली आणि या प्रकरणी समाधान बाळू मोहिते, वयवर्ष 38, राहणार संजयनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या सागर तिरुपती शिर्के, राहणार शिंदेमळा आणि सूरज समीर खान मुल्ला, राहणार इचलकरंजी या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संजय नगर परिसरात राहणारे समाधान मोहिते यांची क्विड ही कार क्रमांक MH 10 DV 6564 होती. सदरची कार ही संशयितांना 4 लाखांना विक्री करण्याचा व्यवहार ठरला होता. संशयितांनी ठरल्याप्रमाणे गाडी घेऊन गेले आहेत. गाडीचा 8,400 रुपयांचा एकच हप्ता संशयितांनी भरला. उर्वरित 3,91,600 रुपये न देता फसवणूक केली. सदर फसवणुकीचा प्रकार हा दिनांक 24 एप्रिल 2024 ते गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 या कालावधीत घडली. संशयितांकडे मोहिते यांनी चौकशी केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले आणि यावेळी आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच मोहिते यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक केल्याप्रकरणी संशयित दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.